प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहता विघ्नहर टाइम्स. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. जिल्हा परिषदमध्ये जिल्हा परिषद निवडणुका पुढे येत आहेत. पिंपळवंडी आळे गटामध्ये विविध इच्छुक उमेदवारांची नावे पुढे येत आहेत, त्यामुळे वेगवेगळी चर्चा होते. नव्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे युवा कार्यकर्ते विजय कुऱ्हाडे यांचं एक नाव आता ॲड झालेलं आहे आणि त्यांचं या आळे परिसरामध्ये मतदारसंघामध्ये मोठमोठे होर्डिंग्ज लागलेले आहेत. या मतदारसंघामध्ये मयूर पवार, संतोष घोटणे, विजय कुऱ्हाडे, मंगेश अण्णा काकडे अशी अनेक नावं चर्चेली जात आहेत. त्याचबरोबर बंटी कोकणे अशा नावांची चर्चा होते. विजय कुऱ्हाडे एक उच्च शिक्षित आहे, कायद्याचा अभ्यासक आहे, जिद्दी, चिकाटी, मेहनती युवा कार्यकर्ता आहे. ग्रामपंचायतीचा उपसरपंच असताना लाखो रुपयांचा निधी या परिसरामध्ये आणून आळेगावचा विकास केलेला आहे. जर जिल्हा परिषद सदस्य होण्याची संधी मिळाली तर विजय कुऱ्हाडे निश्चित या भागाचा विकास करू शकतात. आता या परिसरातील लोकांना काय वाटतं, विजय कुऱ्हाडे मुत्सद्दी आहे, विजय कुऱ्हाडे सोशल मीडियावर प्रचंड आक्रमक असतात, टीका टिप्पणी होत असते, त्यामुळे विजय कुऱ्हाडे इच्छुक झाल्यामुळे चर्चा तर होणारच. आपल्या सोबत पाडेकर दादा आहेत. पाडेकर दादा आणि विजय कुऱ्हाडे यांची चांगली मैत्री आहे. तर दादांच्या मनात विजय कुऱ्हाडेंबद्दल काय भावना आहे, या मतदारसंघामधून जिल्हा परिषद गटामधून कोण कोण इच्छुक आहे आपण जरा जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता या मतदारसंघामधून गटामधून अनेक जण इच्छुक आहेत.
अनेक जरी अनेक जण जरी इच्छुक असे वाणी साहेब, तरी विजय कुऱ्हाडे सर हे सुशिक्षित आणि फार बुद्धिमान व्यक्तिमत्व आहे. आळे ग्रामपंचायतच्या उपसरपंच ज्या वेळेला झाले, इथून पाठीमागं पण उपसरपंच, सरपंच अनेक पद्धतीने गेली, पण प्रीतम काळे आणि विजय कुऱ्हाडे सर हे दोघं ज्या वेळेला ही जोडी तिथं गेली, तिथून पुढं आळे गावाची कायापलटच त्यांनी केली. म्हणजे फार हुशार आहे आणि लोकांना जरी त्यांच्याबद्दल असं वाटत असेल तरी पण हुशार आणि शाब्दिक आहे. म्हणजे असे बनवा बनवी फसवेगिरी करणारी व्यक्तिमत्व ते नाही. त्याच्यामुळं आमच्या परिसरातून तरी आम्ही कामधंदा सोडून काही काळाकाली आणि जिल्हा परिषदेच्या पदासाठी त्यांच्या पाठीमाग आम्ही खंबीरपणे उभं राहणार आहे.
आता विजय कुऱ्हाडे यांचा सध्या पक्ष आहे मोठे पवार साहेब, जे काकांच्या पक्षात आहेत.
नाही, काकांच्या जरी पक्षाचा असेल तर काका पुतणे ही एकच आहेत. माझं तर असं मत आहे का उद्या ते भविष्यात ते पण एक येतील किंवा आजही असतीलच, आपल्याला तिथे सांगता येणार नाही. पण विजय सरांनी अतुल शेठच्या पाठीमागं उभं राहून अतुल शेठचा सपोर्ट घेऊन जिल्हा परिषदची लढाई लढली पाहिजे, कारण काळाची गरज आहे. अतुल शेठची सुद्धा ह्या तालुक्याला गरज आहे. योगायोगाने त्यांचा पराजय झाला, परंतु तसं व्यक्तिमत्व या तालुक्यात आज पाहिजे, ते पण हुशार व्यक्तिमत्व आहे. त्याच्यामुळं ही अशी लोकं चांगल्या पदावरती गेली पाहिजे.
तर तुमच्या आळ्यामधून अनेक जण इच्छुक आहे.
म्हणजे बंटी बंटी कोकणे आहे, इतरही नाव आहे.
नाही, इच्छुक जर ऐका, इच्छुक इच्छुक राहणं इच्छुक राहणं गैर नाही, म्हणजे प्रत्येकाला तो अधिकार आहे. पण त्यातल्या त्यात ह्या माणसाने जर विजय सरांना जर तिथं निवडून दिलं तर विषय असा आहे का तो माणूसही हुशार आहे आणि कामं किंवा जनरल नॉलेज ह्या सगळ्याच गोष्टी तो हुशार असल्यामुळं ह्या का गा परिसराच्या कायापालट ते करतील.
विजय कुऱ्हाडेंच्या समोर मंगेश अण्णा काकडे पण उभे राहू शकतात. मागच्या वेळेला मंगेश अण्णा काकडे यांचा अवघ्या एक मताने पराभव झाला.
नाही, मंगेश आका अण्णा काकडे ना हे उमेदवार ठीक आहे, परंतु आत्ताच्या वेळेला आळे गावाला एकही कॅन्डिडेट नाही. मंगेश अण्णा जरी पिंपळवंडी गटातून पिंपळवंडी गटात उभे राहत असतील तरी आमदार पिंपळवंडीचा आहे. आळे गावाला मग सीट राहते कुठं? म्हणून ह्या वेळेला ओपनला जागा असल्यामुळं म मराठी समाजाला हा ह्या वेळेला चान्स आलेला आहे. नाहीतर ओबीसी जर असेल तर मग बाकीचे लोक आमची त्या पद्धतीने ते फॉर्म भरीतच होती. परंतु आत्ताच्या वेळेला मात्र आमदार पिंपळवंडीचा असल्यामुळं आळेगावाला कुठलंही पद नाही, त्याच्यामुळं ह्या वेळेला विजय सरांच्या पाठीमागं सगळेजण उभे राहतील, गावचा उमेदवार म्हणूनही बी आणि इतर गावातूनही बी, आणि त्याला विजय करतील.
तर शरद सोनवणे अपक्ष म्हणून आमदार निवडून आले, ते नंतर शिवसेनेमध्ये गेले, तांत्रिक काय अडचण आली, ते म्हणाले मी अपक्ष आमदार आहे. तर शरद सोनवणे आमदार जर शिवसेनेचे आहेत तर आळे गावामधून ते दुसरा एखादा उमेदवार उभा करू शकतो त्यांच्या पक्षाचा, शिवसेनेचा.
नाही, जरी जरी त्यांनी प उमेदवार उभा केला तरी पण विजय सरांच्या पाठीमागं ह्या परिसरातल्या लोकांना चांगला अनुभव आहे आणि आज जवळजवळ दहा पाच वर्षापासून हा माणूस धडपड करतोय आणि प्रामाणिकपणे धडपड आहे त्याची, विकास कामासाठी प्रामाणिकपणे धडपड आहे. कुठल्याही कार्याला आवर्जून जाणं आणि हातभार लावणं किंवा निधी आणणं या असे अनेक लोकांना मदत केल्यामुळं इकडल्या लोकांची भावना विजय सरांपर्यंत आहे.
आता मला एक सांगा, विजय कुऱ्हाडेंचं काम चांगलं आहे, परंतु प्रश्न येतो निष्ठेचा. मागच्या विधानसभा निवडणुकीला च्या दरम्यान थोडंसं अगोदर ते अजित पवारांकडे आले, पुन्हा पवार साहेबांकडे गेले. आता ते पुन्हा तुम्ही म्हणताय त्यांनी अतुल शेटकर यावं, मग निष्ठा विषय येणार नाही.
नाही, काय आले वर वरतीच इकडं तिकडं पळापळ्या झाल्यामुळं यांची बी थोडी मानसिकता त्यांची जरा इकडं तिकडं झाली होती, परंतु त्यांनी आताही बी अतुल शेटकच यायला पाहिजे आणि अतुल शेट आल्यामुळं, अतुल शेट आमदार असल्यामुळं, हे ग्रामपंचायत ही जुडी असल्यामुळे प्रीतम काळे आणि विजय सर अहो भरपूर पैसे आणले, भरपूर पैसे आणले आणि आळेगावचा चांगल्यापैकी विकास त्यांनी केला. तसंच आताही बी अतुल शेटची सुद्धा गरज आहे ह्या तालुक्याला, जरी कोणी काही म्हटलं तरी गरज आहे. आणि सुशिक्षित असल्यामुळं आणि पहिल्यापासून त्यांची परंपरा आहे, कडू पहिल्यापासून बाळकडू त्यांना मिळालेले, त्याच्यामुळं अशा व्यक्तींची आज ह्या तालुक्याला गरज आहे. आणि त्याप्रमाणे यांनी विजय कुऱ्हाडे बी सरांनी बी त्यांच्याकडेच जायला पाहिजे.
अतुल शेटकर आहे,
आळे गाव गट मोठा आहे, म्हणजे आळेगाव मोठं, पिंपळवंडी गाव मोठं, तुमच्या आळ्यांच्या अनेक वाड्या आहेत. प्रतिसाद विजय कुऱ्हाडे यांना कसा मिळेल?
भे भेटणार ना, प्रत्येकाबरोबर संपर्क आहे. जसं आळेगाव आहे, आळेगावात अनेक समाज आहे. जसं प्रसन्न अण्णा आमच्या गावातून तिकीट मिळालं होतं सुरुवातीला, ते समाज पाहिला नाही, मराठी एका माळी हा समाज आम्ही कुणीच पाहिला नाही. गावचा उमेदवार म्हणून सगळ्यांनी एकजुटीनं प्रसन्नाला भरभरून मतदान करून निवडून आणलं होतं. तसं आताच्या वेळेला ओपनला जरी जागा आली ती माळी मराठा हे सगळे एक होऊन गावचा उमेदवार म्हणून विजय सरांना शंभर टक्के निवडून आणतील अशी मला अपेक्षा आहे.
नंतर प्रसन्न अण्णा यापूर्वी जिल्हा परिषद सदस्य झाले, नयनाताई झाल्या, पुन्हा आळेलाच का?
नाही, पुन्हा आळ्याला का म्हणण्यापेक्षा आताच्या वेळेला आहे ना, आताच्या वेळेला आमदार पिंपळवंडीचा आहे, माझं असं मत आहे का आमदार पिंपळवंडीचा आहे आणि ओपनला आळेगावातून पहिल्यांदा तिकीट मिळालेली आहे, ओपनला जागा पहिल्यांदा आलेली, म्हणून आता बाकीचाही समाज घायघाय फॉर्म भरणार नाही, म्हणून आता मग ओपनची जागा आली म्हणून आपल्याला विजय कुऱ्हाडे आणि हुशार माणूस आहे, सुशिक्षित आहे, अशा पद्धतीनं सगळ्या लोकांच्या भावना अशाच आहेत का ह्या व्यक्तीला एकदा तरी त्या पदापर्यंत नेऊन घातलं पाहिजे आणि गावचा विकास करून घेतला पाहिजे.
तर जिल्हा परिषदेची आपल्या तालुक्यामध्ये आठ जागा आहेत, त्याच्यामध्ये सहा महिला दोन पुरुष आहेत. पक्षीय बलाबल पाहता जे दोन शिवसेना, राष्ट्रवादी दोन, कोणाचं प्राबल्य, संख्या जास्ती कोणाची असेल? अजित पवारांची म्हणजे महायुतीची का महाविकास आघाडीची? आता युती आघाडी होण्याची शक्यता नाही.
नाही,
जास्त सदस्य कोणाचे निवडून येतील? माजी आमदार बेनके की विद्यमान आमदार सोनवणे यांचे?
माजी आमदार बेनके साहेबांचे येतील, त्यांच्यामुळे येतील.
कशामुळं?
कारण ते हे कसं झालं, हे दोन कॅन्डिडेट उभे राहिल्यामुळं आत्ताच्या वेळेला म्हणून सोनवणे साहेबांचा नंबर लागला, नाही तर अतुल शेठ शंभर टक्के निवडून आले. पहिले पाठीमागच्या वेळेला जसं झालं ना तशीच लढत झाली असती. तर बुचके जायचं आहे ना, बुचके जायचं वर्ष कमी झालं होतं आताच्या वेळेला, कारण लोकांच्या मनात असं झालं होतं का ताई कायम उभ्याच राहतात, पण मग नुसतं मतदान खायला उभे राहतात का काय उभे राहतात हे लोकांना समजलं नाही. त्याच्यामुळं अतुल शेठने ह्या दोन्हीपैकी एक उमेदवार जर असताना तर आत्ताच्या वेळेला सुद्धा अतुल शेठ आमदार झाले असते.
जुन्नर तालुक्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी दोन काँग्रेस, दोन शिवसेना, भाजप, मनसे असे पाच पक्ष आहेत. कुठल्या पक्षाचं प्राबल्य त्या तालुक्यात जास्त आहे? एकनाथ शिंदेची शिवसेना, उद्धव साहेबांची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस की राज ठाकरेंची मनसे?
नाही, तसं पाहिलं तर मग आता शिवसेनेचं हे जर फाटाफूट जरी झाली नसती तर शिवसेनेचं बळ पै नंतर वाढलं होतं आता शेवटच्या टप्प्याला. पण आता जवळजवळ अजितदादा सुद्धा वर्ष चांगल्यापैकी इथं, असं काही नाही. शरद पवार आणि अजित पवार या दोघांचे वर्ष जुन्नर तालुक्यात चांगले, हे जर एकत्र आले तर जुन्नर तालुका राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जाते. शिवसेनेला मग थोडं हे होते.
आपल्याकडे भाजपला फारसं म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, लोकप्रियता नाही, कार्यकर्ते नाही, जनतेच्या मनामध्ये भारतीय जनता पक्षाबद्दलची थोडीशी नाराजी पाहायला मिळते. आशाताई बुचके गेले चार वेळा जिल्हा परिषद सदस्य राहिल्या, त्याचं आपण काम पाहिलेलं, एक आक्रमक नेत्या, हातामध्ये घेतलेलं काम मार्गी लावणार. ते सावरगाव कुसूर गटामध्ये यावेळेला निवडणुकीला उभ्या राहणार आहेत. एक त्रयस्थ म्हणून तुम्हाला काय वाटतं, विजयाची गणितं कशी असतील?
नाही, आशाताई बुचके ह्या निवडून येतील, पण भाजप म्हणून नाही, व्यक्ती म्हणून त्यांना शंभर टक्के तिथून निवडून येतील त्यांच्या परिसरातून, त्या भागातून. पण भाजप म्हणून नाही, कारण भाजपचं प्रॉब्लेम ना आता नेता नाही का भाजपच्या तिकीट उभं राहिली होती, पण नाही त्यांना ते जमलं एवढं. तसं भाजपचं आपल्या जुन्नर तालुक्यात आहे ना जास्त पाठबळ नाहीच आहे, म्हणजे ते लोकांना तो पक्षच मान्य नाही अशा पद्धतीचं वातावरण आहे.
आता सावरगाव गटातील जुने जिल्हा परिषद सदस्य गुलाब शेठ पारखे हे शिवसेनेमध्ये आहेत, जे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये, ते बहुतेक राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षात जाणार आहे. जर अजित पवारांच्या पक्षामध्ये गेले तर त्यांना काही फटका बसेल का?
नाही बसणार, चांगलं जाईल ती देवी
मग गुलाब पारखे विरुद्ध आशाताई लढत होणार,
जरी झाली तरी पण थोडंफार मग त्याचे परिणाम होणार ना आशाताईवरती, त्याचे परिणाम थोडेफार होणारच.
मग आशाताईंच्या
पण आशाताईचं आशाताईचं काम चांगलं आहे, डॅशिंगपणा आहे आणि मग प्रत्येक वेळेला अडीअडचणीला ती धावून जाते. खरं गुणधर्म त्या आशाताईचा तो आहे, त्याच्यामुळे तिचं ते वैयक्तिक वैयक्तिक व्यक्तिमत्वावरती तिचं प्रॉब्लेम चांगलं आहे त्या परिसरामध्ये.
मगाशी म्हणाले तालुक्यामध्ये जास्त जिल्हा परिषद सदस्य, जास्त पंचायत समिती सदस्य अतुल बेनके यांचे निवडून येतील.
हा राष्ट्रवादी, दोन्ही राष्ट्रवादीचं शरद पवार गट आणि अजित पवार गट या दोघांचे नाही बाजूला जरी असले ना तरी ते आतून एकच एकच काम करणार.
तर शरद पवार बाजूला आहेत ना,
आता हळूहळू वरच्या लेवलला सुद्धा आहे ना थोड्या दिवसात ती एकत्र होतील अशी अपेक्षा किंवा असं बोलणी चालू आहे. तसंच त्याचप्रमाणे खाली सुद्धा तसंच होईल.
तर तालुक्याचे आमदार शरद सोनवणे आमदार होऊन एक वर्ष झालं, त्यांच्या कामावर समाधानी किंवा काय अपेक्षित?
आता समाधानी म्हणण्यापेक्षा मला त्यांनी आता कुठं कुठं कामं चालू आहे मला काही एवढी आयडिया नाही, त्याच्यामुळं पण एक हिंडतात फिरतात एवढं मला माहिती आहे. पण जे कार्यक्रमाला इकडं तिकडं मी पाहतोय आमदार येतात जातात, कामं कुठं चालू आहेत किंवा काय काय चालले हे आपल्याला काय अजून त्याच्यातली आयडिया नाही.
आता बेनके उजवे का सोनवणे उजवे, काय त्याचं कारण?
बेनके उजवे, कारण महिलेपासून सवय लागलेली आम्हाला. मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असल्यामुळं मला ती सवय लागलेली.
तुम्ही कार्यकर्ते त्याचे.
हां, हक्काने जायचं, आपलं काय असेल म्हणणं ते मांडायचं, काम ताबडतोब होत होतं. त्या त्यामुळे मी हे करतो. मी पहिल्यापासून राष्ट्रवादीचं काम केलेलं आहे. पर वल्लभ शेठ बेनक्यांपासून तर आतापर्यंत मी राष्ट्रवादीचंच काम केलेलं आहे. आता मध्यंतरीच्या काळामध्ये म्हणजे मागच्याच पंचवार्षिकला अतुल शेठ आता प पडली त्या ह्या पिरियडला माझी तब्येत नादुरुस्त असल्यामुळं मला जास्त काय काय तिकडं फिरता आलं नाही, नाही तर मी राष्ट्रवादीचं काम करणार माणूस आहे.
आता निवडणुकीमध्ये जय पराजय होत असतो.
होत असतो.
अतुल बेनके पराभूत झाले, शरददादा विजयी झाले. शरददादा निवडणुकीच्या अगोदर म्हणाले होते जुन्नर तालुका बिबट मुक्त मी करणार, तर बिबट्या राहील नाही तर मी राहील. ते निवडून आले. बिबट्याची समस्या पाचवीला पुजलेले. दररोज कुठे ना कुठे बिबट्याचा माणसावर हल्ला होतो, लेबरवर हल्ला होतो.
नाही, आता शरद दादांनी जे शब्द दिलाय तो त्यांच्या कॅपॅसिटी बाहेर गेलेला शब्द आहे. बिबट बिबटे इतके झालेत की फार कुत्र्यांच्या वर बिबटे झालेत. आमच्या परिसरामध्ये माझ्या माहितीनुसार पाच पन्नास तरी नक्की असतील आमच्या पट्ट्यात, समजा ते दिसून येते नाही. पण आता शेतापाताला जरी कोणी गेलं तर कुठं ना कुठं आहे ना, म्हणजे मांजरं कशी गावात खेळात्यात अशी बि बिबट्याची परिस्थिती झालेली. त्याच्यामुळे यांच्या वरच्या लेवलला त्याचा विचार करून हे जुन्नर तालुका बिबट सावा म्हणजे बिबट्यामुक्त केलं पाहिजे. नाहीतर
काय काय उपाय केला पाहिजे? तुमच्या डोक्यात काय आयडिया?
नाही, आयडिया म्हणण्यापेक्षा त्यांची नसबंदी एक केली पाहिजे. जरी हे काही ठेवले ठेवायचे असेल तर त्यांची नसबंदी केली पाहिजे, नाही तर यांना इथून कुठल्या तरी दुसऱ्या अरण्यात तिकडे त्यांना सामा त्यांना त्यांची सोय करून शासनाने त्यांचं खाण्यापिण्याची सोय करून त्यांना तिकडं पालनपोषण केलं पाहिजे. कारण त्याच्या जुन्या काळामध्ये असं असायचं का जंगलामध्ये फक्त बिबटे राहायचे.
आता विजय कुराडे
आता काय झाले, जंगलामध्ये जनावर चरायला जात नाही. वन खात्याचं असो किंवा मालकीची जर जंगले जरी होती तर जनावर तिथं आता चरायला जात नाही. मग बिबट्यांना वर खायला काय, म्हणून ते काय करायला लागले, त्यांच्या वस्त्या खाली आल्या शिवारात. शिवारात त्यांनी ऊसांमध्ये त्यांची पैदास ऊसात झाल्यामुळं त्यांना आपण जंगलात आहे का गावात आहे हे त्यांना समजतच नाही. दिवसा दिवसा रात्री रात्रीचे कवे बी ढवळ्या दिवसात ते फिरत राहतात, त्यांना भीती वाटत नाही, काहीच नाही. आणि खायला न मिळाल्यामुळं कुत्री संपली, आता पुढे इथून पुढे मग माणसांना अटॅक करायला सुरुवात झाली. अशी परिस्थिती. त्याच्यामुळे त्यांचा बंदोबस्त नक्की केला पाहिजे. आणि बिबट्याचं काही इतकं सोपं नाही आहे. एखाद्या कुटुंबाला पूर्वीच्या काळात दोन दोन एक एक दोन दोन तीन तीन मुलं असायची, आता एका एका मोडावरती कुटुंब लढते. आणि जर असं काही जर कधी घडलं तर तुम्हाला सांगतो त्याचं कुटुंबाचं उद्ध्वस्त झालं म्हणून समजायचं, काहीच राहणार नाही. त्याच्यामुळे शरददादांनी तेवढी कळकळीने काळजी करून त्या बिबट सफारीचं बिबट्याचा बंदोबस्त केला पाहिजे.
विजय कुऱ्हाडे बिबट्याचा बंदोबस्त करावा म्हणून कायद्याचे मोठे अभ्यासक उज्ज्वल निकम खासदार आहेत, त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवायचा प्रयत्न राहणार आहे. दिल्ली सरकारकडे याबाबतची तक्रार करायची, प्रसंगी कोर्टात जाऊ, अशा प्रकारची प्रयत्न आता विजय कुऱ्हाडे यांनी सुरू केलेले आहेत. काय विजय कुऱ्हाडे सक्सेस होतील?
नाही सुरू केलं त्यांनी जर हाताशी धरलं तर तो माणूस, मी तुम्हाला सांगतो ना, मी त्यांच्याबरोबर बरेच दिवस राहिलेलो आहे, त्यांनी जर मनावर घेतलं ना ते सक्सेस होती का नाही ते मी नाही सांगू शकत, पण हा प्रयत्न ताकद फुल लावणार, तिथपर्यंत दिल्लीपर्यंत पोहोचणार, पिटिशन दाखल करीन एक वेळेला, तिथेही प्रयत्न करीन, भले त्याला यश येईल नाही तो नाही मी सांगू शकत, पण हा प्रयत्न सोडणार नाही, प्रयत्न जरूर करीन तो, आणि त्याच्या प्रयत्नाला यश आले तर खूपच चांगलं होईल.
शेवटचा प्रश्न, या मतदारसंघामध्ये तुम्ही असं म्हणाले अतुल बेनके यांच्या पक्षामध्ये विजय कुऱ्हाडेंनी जावं, विजय हमखास त्यांचाच, आता त्यांच्या विरोधामध्ये इतर पक्षाचे काही उमेदवार असू शकतात का? विजय कुऱ्हाडेंना का स्वीकारावा आणि इतरांना का नाकारावा?
नाही, विजय कुऱ्हाडे यांना स्वीकारायला अतुल ज्या वेळेला पहिल्यांदा अतुल शेठ आमदार झाले त्यावेळेला विजय कुऱ्हाडे यांनी अतुल शेठला भरपूर काम करून दिलं, भरपूर मदत केली. मदत म्हणजे काय केली, अतुल शेठ इथे उपोषणाला बसली होती, आम्ही ते आमच्या पिटिशन हायकोर्टात ते याचं कॅनलचं ऑफिस आळकुटीला गेलो होतं, अतुल शेठ उपोषणाला बसले, आम्ही हायकोर्टाला पिटिशन दाखल करून ते ऑफिस परत यादलं. म्हणजे विजय सर त्यांच्याप्रमाणे त्यांचं भरपूर काम केलेलं होतं अतुल शेठला मदत त्यावेळेला. आता ते एकत्र जर आले तर एकमेकाला सोपं जाईल, मला सोपं जाईल, विजू मास्तरला सोपं जाईल, किंवा अतुल शेठचे कार्यकर्ते म्हणून सगळे हे होती, आणि अजून एक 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 जाईल. कारण एका घरात राहिलेली मंडळी फाटाफूट झाल्यामुळे, पक्ष बदल झाल्यामुळे फाटाफूट होती, पण ॲक्च्युली ते जर एकत्र आले तर ग्रुप मोठा होतोय, आणि मोठा झाल्यामुळे त्या त्याच्यामुळे तो विजय निश्चित आपोआप होऊ शकतो.
आता राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर त्या दोघांमध्ये फारसं टीका टिप्पणी झालेली नाही, विचारांची फारकत झाली, दोन पक्ष वेगळे झाले.
मित्र म्हटल्यानंतर फाटाफूट
नाही, माझा मुद्दा असा आहे, शिवसेना जेव्हा दोन शकलं झाली, एकनाथ शिंदे गुवाहाटीला गेले, आमदार घेऊन गेले, उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे यांच्यामध्ये प्रचंड राजकीय चकमक झाली. आता तालुक्यामध्ये आपल्या अशी चर्चा होते की दोन शिवसेना आणि शरद पवारांची तुतारी म्हणजे मशाल धनुष्यबाण तुतारी एकत्र येऊ आणून अतुल बेनकेंना शह देण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यांना यश येईल नाही येईल माहीत नाही, तुम्ही कसं पाहता?
नाही. असं आहे ते का पक्ष तीन होऊ चार होऊ, मूळ प्र प्रश्न एका जुन्नर तालुका हा राष्ट्रवादी आणि शिवसेना हे दोनच पक्ष आहे. आता त्याच्यानंतर फाटाफूट किती जरी झाली तर व्यक्ती जागेवरच आहे ना, माणसं जागेवरच आहे ना, माणसं कुठे गेले? मग माणसं जागेवर असल्यामुळं ज्या लोकांच्या ज्या भावना आहेत त्या भावना असतील तर त्या भावना त्यांच्याकडे जाणार आहे. किती प्रयत्न करा, काही लोक काही मंडळी अशी आहेत का किती प्रयत्न करा, तुम्ही काही प्रयत्न केले ना तर ते ज्या पक्षात मतदान करणार तिथंच करणार.
नाही, माझा प्रश्न थोडा वेगळा होता. शिवसेनेने एकमेकाच्या नेत्यावर प्रचंड टीका केलेली, अगदी खालच्या पातळीवर.
हम्म.
मग नेते आजही एकमेकाच्या विरोधामध्ये प्रचंड आहेत. तालुक्यामध्ये तुतारी, मशाल आणि धनुष्यबाण एकत्र येऊ शकतं का? दोन शिवसेना जर एकत्र आल्या तर कार्यकर्ते त्यांना स्वीकारतील का?
नाही, ते नाही सांगता येत आता कार्यकर्ते स्वीकारतील का नाही स्वीकारतील ते मला नाही एवढं सांगता यायचं. पण दोन तुताऱ्या तुतारी आणि घड्याळ हे एकत्र येऊ शकते. दोन शिवसेना एकत्र येतील असं मला वाटत नाही आता, कारण त्यांच्यात बरीच लई मोठी फाटाफाट वरच झालेली आणि ते काय जुळणे ग्राउंड लेवलला जरी प्लॅन चालू असेल ना तर ते गाय गाय लवकर एकत्र येणार नाही, कारण वरचं विचार तसं लागतात त्याच्यामुळे ते खाली तसं होईल.
तसं ग्राउंड लेवलला प्लॅनिंग चालू आहे त्यांचं.
आणि यांच्यामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये ना शिवसेनेत शिवसेनेत जरा थोडीशी एकमेकावरची बाचाबाची मार्केट यार्डावरून याच्यावरून त्याच्यावरून थोडी चकमक झालेली, त्याच्यामुळे ते परत एकत्र येतील असं मला वाटत नाही.
मंडळी, चर्चा तर होणारच. आपण होतो पिंपळवंडी आळेघाटामध्ये, आपल्यासोबत पाडेकर दादा आहे. त्यांनी अतिशय स्पष्ट मतं मांडलेले आहेत. विजय कुऱ्हाडे बोलतात तसं करतात, त्यांच्यामध्ये स्पार्क आहे. जर त्यांना या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व करण्याची संधी मिळाली तर ते चांगलं काम करू शकतात. त्यांचा पक्ष शरदचंद्रजी पवार यांचा राष्ट्रवादी असला तरी त्यांनी आता अजित पवारांच्या पक्षामध्ये यावं, माजी आमदार अतुल बेनके यांना साथ द्यावी आणि जर त्यांना उमेदवारी मिळाली तर आम्ही सगळे मंडळ मंडळी आळेकर असतील, आजूबाजूच्या वाड्या गावा असतील, आम्ही त्यांना निवडून आणू. पहिल्यांदा ओपनला जागा मिळाली, त्यामुळे विजय कुऱ्हाडे सक्षम उमेदवार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर बिबट्याचा विषय त्यांनी जो हातामध्ये घेतलेला आहे तो विषय शेवटपर्यंत नेण्याचा त्यांचा प्रयत्न राहील. यश येईल का नाही माहीत नाही, परंतु त्यांचा प्रयत्न निश्चित राहील असं पाडेकर दादांचं म्हणणं आहे. आता विजयराव कुऱ्हाडे, शरद पवार की अजित पवार, अजित पवार की शरद पवार, हे त्यांचं सध्या जे चक्र चालू आहे ना, कधी इकडं कधी इकडं कधी तिकडं, हे जर ते ठाम राहिले, अजित पवारांकडे गेले, अतुल शेट्टी त्यांना उमेदवारी दिली, या सगळ्या मंडळींनी साथ दिली तर विजय कुऱ्हाडे जिल्हा परिषदेचे सदस्य होऊ शकतात. म्हणूनच चर्चा तर होणारच. प्रेक्षक हो, आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त विघ्नहर टाइम्स, शोध बातमीचा ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.